प्रिय मित्रांनो, आज सोमवार आणि चौदा एप्रिल आणि आजच्या दिवशी यशया संदेष्टा पहिल्या वाचनामध्ये आपल्याला सांगत आहे की परमेश्वर येशूविषयीचं मोठं भविष्य वर्तवितो. आणि एवढंच काय तर येशू हाच खरोखर परमेश्वर आहे आणि प्रभू येशू ज्या पद्धतीने जात आहे त्याविषयी येशू परमेश्वर पिता हा संतुष्ट आहे आणि हे तो जाहीर करतो. म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताचं कार्य किती महान आहे हे आपल्याला कळेल. परंतु माझ्या प्रिय मित्रांनो, प्रभू येशू ख्रिस्त जणू काही मेणबत्ती वात देखील विझवणार नाही, कारण तो प्रत्येकाला प्रेरणा देतो, शक्ती देतो, सामर्थ्य देतो आणि त्याद्वारे तो अधिक प्रबळ करतो. तो शून्यातून माणसाला जणू काही शिखराकडे नेऊ शकतो आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्त ह्याच्या ठाई जे सामर्थ्य आहे आणि तो जे कार्य करीत आहे त्याविषयी पिता संतुष्ट आहे आणि त्याने त्याला राष्ट्राचा प्रकाश म्हणून नेमलेले आहे. म्हणून सर्व राष्ट्रांना एक नवा दिवा लाभणार आहे ज्याच्या प्रकाशात प्रत्येक माणसाने चालावे ही जणू काही परमेश्वराची इच्छा आहे आणि प्रभू येशू त्या प्रत्येक माणसाला त्या प्रकाशात मुक्त करेल. जो त्या प्रकाशात चालतो, जो त्या प्रकाशामध्ये वावरतो त्याला प्रभू येशू ख्रिस्त नक्कीच तारण देईल, ही शाश्वती पिता देत आहे. हो प्रिय बंधूंनो, तोच प्रभू येशू ख्रिस्त हा आंधळ्यांना दृष्टी देईल, तो बंदीवानांना मुक्त करेल आणि सर्वांना तारणाकडे नेईल. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आणि तशा प्रकारचं जीवन जणू काही प्रभू येशू ख्रिस्ताच्या काळात पूर्ण झाल्याचं आपल्याला दिसून येते. हो प्रिय मित्रांनो, येशू हा लाजरच्या घरी तो जातो आणि त्या ठिकाणी तो भोजन करतो आणि तो भोजनाला बसलेला असतानाच त्याची बहीण मेरी ही इथे आणि ते येशूच्या पायावर लोटांगण घालून त्याच्या पायावरती सुगंधी द्रव्य लावते आणि त्या सुगंधी द्रव्याने संपूर्ण घर आणि संपूर्ण परिसर जणू काही सुगंधित झालेला आहे. आणि हे जेव्हा जुदास पाहतो तेव्हा तो सांगतो की हे वेस्ट कशासाठी, कदाचित हे सगळे पैसे आपण गरिबांना दिले असते तर हजारो लोक जेवले असते. हो प्रिय मित्रांनो, योहान नंतर आपल्याला सांगतो आहे की त्याला केवळ गरिबाविषयीची चिंता होती म्हणून तो हे बोलला असं नव्हे, तर त्याच्या ठाई तो खजिनदार होता, त्याच्या ठाई सगळा पैसा होता आणि त्याचा फायदा त्याला घ्यायचा होता आणि म्हणून जणू काही तो हे बोलत होता. हो प्रिय मित्रांनो, कुणाच्या मनात काय आहे हे आपण समजू शकत नाही, परंतु त्याचा उद्देश हा योहान बरोबर टिपून घेतो. आज माझ्या प्रिय मित्रांनो, जेव्हा आपण ह्या कथेकडे पाहतो किंवा त्या घटनेकडे पाहतो त्यावेळेला आपल्याला दिसून येतं की प-, प-, मरियाने हे येशूवर जे प्रेम व्यक्त केलेलं आहे हे त्यांच्या जीवनामध्ये प्रभू येशूने केलेली सत्कृत्ये पाहून जणू काही तिला आत्मीयतेने वाटत होतं की येशूचं पाहुणचार मोठ्या प्रमाणामध्ये होणं आवश्यक आहे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये प्रभू येशूने जे चमत्कार केलेले आहेत त्यामुळे आपण प्रभू येशू ख्रिस्ताचं स्वागत सदैव आपल्या जीवनात करावं आणि त्याच्यासाठी आपण संपत्तीकडे न पाहता, आपल्या स्वतःच्या जीवनात वैभव न पाहता प्रभूची सेवा मला कशी करता येईल ह्या दृष्टीने पावलं उचलणं हेच आपलं महत्त्वाचं कार्य आहे असं आजचं वाचन आपल्याला सांगत आहे.